Ahilyaनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 30 मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून व्याज वसूल न करण्याचा जिल्हा बँकेचा निर्णय, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची माहिती. जिल्हावासियांनो उन्हाळ्यात तब्येत सांभाळा, उष्मालाटेपासून बचावासाठी प्रशासनाने दिल्या सूचना. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची कर्जतला भेट, लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा घेतला आढावा. ईव्हीएमच्या वाहतुकीसाठी एसटी महामंडळाच्या कार्गोचा वापर, लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा निवडणूक विभाग सज्ज. लोकसभा निवडणुकीत प्रशासनाचे पेड न्यूजवर राहणार लक्ष, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. राहुरी फॅक्टरी येथील फातिमा माता चर्च येथे गुड फ्रायडे सण साजरा, जिवंत देखाव्याने वेधलं लक्ष. मालमत्ता कर थकवल्याप्रकरणी 31 गाळे सील, श्रीगोंदे नगर परिषदेच्या मालमत्ता कर वसुली पथकाची कारवाई. राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या कामगार वसाहतीचा पाणीपुरवठा खंडित, कामगार कुटुंबियांचा आंदोलनाचा इशारा. नगरच्या उड्डाणपुलावर ट्रॅक्टर लक्झरी बसची धडक, वाहनांचं मोठं नुकसान. लक्झरी बस लूट प्रकरणातील 9 वर्ष फरार आरोपी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.